आहे.
मोदीला मत टाकणार आहे यावेळेस?
कोणाला?
मोदीला,
कोणाला नाही टाकणार, नाही टाकणार.
शरद पवारला.
हा एक नंबर महाराष्ट्राचा माणूस आहे, महाराष्ट्राचा माणूस आहे. पा छातीवर असे ठोक देणार.
मग यावेळेस मोदीला मतदान करणार का नाही?
नाही, आम्ही मतदान मोदीला करणारच नाही.
मग कोणाला करायचं?
आणि फडणवीसच देत नाहीत आम्हाला आरक्षण.
ते नुसता बैल आहे,
कोण?
नुसता बैल आहे शिंदे, नुसता बैल.
नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीत या लोकप्रतिनिधींना निवडून देणाऱ्या सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे नागरिक असतात, मतदार असतात आणि या मतदारांच्या मनात नक्की चाललंय काय हे जाणून घेण्याचा आपण आपल्या एबी मराठीवर सातत्यानं प्रयत्न करतो आहोत. सध्या मी माढा या मतदारसंघामध्ये आहे. माढा लोकसभा मतदारसंघात येणारं बाबुळगाव हे गाव, ह्या गावचा नक्की कौल काय आहे हे आपण जाणून घेण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. खरं तर माढा जर लोकसभेचा जर विचार केला तर या ठिकाणी भाजपकडून खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना पुन्हा एकदा उमेदवारीची संधी देण्यात आलेली आहे आणि त्यामुळं खरं तर आता भाजपमध्येच मोठा पेच निर्माण झालेला आहे, कारण भाजपकडून इच्छुक असलेले धैर्यशील मोहिते पाटील आता नाराज झालेले आहेत आणि त्यांचं जे काही नाराजी नाट्य आहे ते संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. आणि आता ह्या सगळ्या नाराजी नाट्यावर भाजप कशा पद्धतीनं तोडगा काढतंय हे बघणं एक वेगळा भाग आहे. मात्र असं जरी असलं तरी महाविकास आघाडीकडून मात्र अजून सुद्धा उमेदवार जो आहे तो निश्चित झालेला नाही. या सगळ्या घडामोडीकडे बाबळगावकर नक्की कसे बघतायत हे मला जाणून घ्यायचं आहे. बाबळगावच तुमचं गाव, काय राजकारणात कसं चाललंय गावात?
हा बाबा, राजकारणाचं सगळं इचकूट झालंय.
इचकूट का हो, का झाली इचकूट व्हायला?
हा इचकूट झालाय. कसं झालंय, एकतर आरक्षण नाही आणि एकतर राजकारणाचा आम्हाला माणूस व्यवस्थित नाही.
बर, माणूस व्यवस्थित नाही. मोदी चांगला आहे की?
मोदी मोदी नुसता खालच्या तळात आहे.
हा, काय झालं मोदीला? तुम्हाला दोन दोन हजार रुपये द्यायला लागले की?
काय तर दोन्ही आज दोन हजार देतो आणि आमच्या कोंड चार हजार घेतो
हा, कसं चार हजार घेतात
जी एस टी मध्ये.
जीएसटी मध्ये?
हा
मग यावेळेस मोदीला मतदान करणार का नाही?
नाही, आम्ही मतदान मोदीला करणारच नाही,
मग कोणाला करायचं? का पण?
नाही करणार.
आमचा मराठा नेता जिकडे सांगेल तिकडे आम्ही मतदान करणार.
कोण कोण?
जरांगे पाटील आम्हाला आरक्षणासाठी भांडतेत, ते जिकडे सांगतील आम्हाला तिकडे आम्ही मतदान करणार त्यांच्याबरोबर.
बर बर, मनोज जरांगे पाटील सांगतील तिकडे करतील. बरं, तुम्हाला काय वाटतंय की मराठा आरक्षण न मिळायला कोण कारणीभूत आहे, भाजप का काँग्रेस?
भाजपच का
भाजप भाजप
भाजप. मुख्यमंत्री तर एकनाथ शिंदे ती, पण
एकनाथ शिंदे जरी असले तर देवेंद्र फडणवीस सगळे असं करतेत ना, ते करतेत.
फडणवीस सांगेल तसं करते एकनाथ शिंदे.
हा, आणि फडणवीसच देत नाहीत आम्हाला आरक्षण.
ते नुसता बैल आहे,
कोण?
नुसता बैल आहे शिंदे.
नुसता बैल हो, मोदी ह्याचा अं, ज- अं, फडणवीसचा बैल आहे ती.
कस काय बैल? हा
जिकडं जा म्हणाल तिकडे जाते फडणवीस, जिकडे जा म्हणून सांगल तिकडे ते जाते.
हा
शिंदे बी जाते आणि ते अजितदादा बी जाते.
होय, खरंय काय?
हां.
विचार ह्या नाही.
बरं, नाव सांगा, नाव नाव सांगा तुमचं.
धनाजी मोहन चव्हाण, धनाजी मोहन चव्हाण गाव हेच.
हा, गाव हेच. काय काय हा, कसं बघताय राजकारणाकडे?
राजकारणाकडे काय, आम्ही जरांगेकडे मग टाकणार आहे मत.
जरांगे पाटील सांगतील त्याला मतदान.
हां, सांगतील त्याला मतदान.
बर, काय भाजप बरं वाटतंय का नाही?
भाजप काय नाही, भाजप टाकायचंच नाही कवा जिंदगीत बी टाकायचं नाही कधी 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 टाकलंच नाही आपण.
ह्याच्यापूर्वी तर टाकलं होतं निंबाळकरलाच मतदान, टाकलं नाही.
नाही नाही,
निंबाळकर निवडून आली पण माग.
मग ती नका मग आता.
होय, निंबाळकरांनी काम केलं का नाही? तुमच्याकडे काय नाही. इकडं आहेत. नमस्कार, गाव बाबुळगाव.
नमस्कार. बाबुळगाव.
बरं, काय निंबाळकरांचं कसं काम आहे? आता उमेदवार दिले भाजप.
सध्या मी स्वतः मराठा आहे.
बर
जरांगे पाटलांनी एवढ्या सभा घेऊनही ह्यांना जाग आलेली नाही अजूनही.
बर,
माझं समर्थन जरांगे पाटलाला राहील.
जरांगे पडला राहील.
इतर कोणालाही उमेदवार कुठलाही उभारला तरी काय त्याचा विषय नाही.
बर, तुमच्या गावात काय उमेदवार उभा राहणार आहेत काय?
राहणार आहेत की आमच्या गावातून उमेदवार उभे राहणार आहेत मराठा ते होय.
दोन उमेदवार उभा राहणार आहेत. बरं, मराठा आरक्षणाचा हा जे विषय आहे ती कोणामुळे रेंगाळला असं वाटतं तुम्हाला? कुठल्या पक्षामुळे?
फडणवीस साहेबांमुळं मराठा आरक्षण मिळत नाही आम्हाला.
फडणवीसांमुळं.
हां,
बर, फडणवीस तर म्हणतात की आम्ही दिलेला शब्द पूर्ण केलाय, दहा टक्के आरक्षण दिले.
दहा टक्क्यात काय होणार आहे आमचं?
दहा टक्क्यात काय व्हायचं नाही, अंधारात आहे.
दहा टक्के म्हणजे आम्ही अंधारात आहे पूर्ण. हां, टिकणारं आरक्षण ओबीसीतून आरक्षण पाहिजे आम्हाला टिकणारं.
बर, पण ही पण ही जे काय राजकारण चाललंय वरच्या लेवलला, हे तोडाफोडीचं राजकारण, ते बघून कसं वाटतंय तुम्हाला?
हां, गचाळ राजकारण आहे एकदम पूर्ण गालीच.
गलीचं राजकारण आहे.
हां, ज्याच्या त्याच्या लाचारासाठी, सत्तेसाठी, पैशासाठी जी ती ज्या त्याच्या पद्धतीने चालतंय.
मग ह्या सगळ्या शरद पवारांबद्दल काय मत आहे तुमचं?
नाही, आपण नाही बोलू शकत.
होय, काय शरद
इतकं मोठं व्यक्तिमत्व नाही आपलं.
मला काय म्हणायचं आहे, न- आम्ही सगळं आमचं ग- मा- हे बाबळगाव सगळं आहे ना महा- हे आम्ही सगळं जरांगेला मतदान करणार आहे.
पवारांबद्दल? हां, बर बर, जरांगे पाटील उभा राहणार नाही तो, पण उभा राहणार नाहीत.
हां, पण आमचं आमच्या समक्ष आहे ना त्यांना, आम्ही आम्ही हे करणार त्यांना.
आणि पण जरांगे पाटलांची उमेदवारी नसणार आहे असं म्हणतोय मी. मग कुणाला मतदान?
पण आम्ही आमच्या गावातून दोन उमेदवार आहेत ना, आमच्या गावात आहेत, पण आम्ही त्यांना समक्ष हे करणार त्यांना.
तुमच्या गावातून दोन उमेदवार उभा. बर,
पण आम्हाला कसं आहे, फडणवीसचं काही हे नाही, पण फडणवीस तिथे बैल आहे फडणवीस, एकाने शिंदे काय केले, चाबूक धरला त्याला हाणायचं, हे खूप घडलं म्हणायचं.
हम्म हम्म बर बर,
आमचं कसं आहे, जरांगेला आम्ही पाठीमध्ये दिला कायम पाठिंबा आमचा.
म्हणजे आजी दादा मराठा असून काय बोलत नाही ती.
ठीक आहे, ती तर हीच आहे नसतं, ती डुक्कर असेल ती ह्याचा, ती नसतं ऐकून घेते नसतं, तिनं शिफ्टी हलवली की ती हलवते लगी.
बर बर,
त्याचं आहे असं. आमचं काय, आम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे.
आरक्षणाचा महत्वाचा विषय.
हां, मग असं.
बर, ठीक आहे. होय, कोण आहेत इकडं आहेत? गावीच का?
हेच आहे.
बर, काय चाललंय?
काय नाही, शेतीतला उद्योग चालू आहे.
किती जाऊ काय शेतात?
शेतात ऊस आहे, डाळिंब आहे.
डाळिंब आहे.
हां.
ऊस कुठं घालवलं यावेळेस?
पांडुरंगला.
कुठं?
पांडुरंग शिरपूर.
पांडुरंगला.
हां.
आलं बिल?
हो ना, आलं बिल.
आलं ना.
हां.
लवकर गेला काही?
ऊस मागच गेला आहे.
मागच गेलाय.
हां.
बर, लवकर लागण असेल.
लागेल लवकर सातवीतलं.
बर, ही राजकारणाचं बघताय का नाही? कसं चाललंय वरचं?
काय एवढं शेतीतलं एवढं का आपल्याला फिरतलं
ते मोदी दोन हजार रुपये देतात का नाही?
येतं ते.
बर, मग काय वेळेस मोदीला मतदान कर शरद पवारला?
काय करायचं कुणाला तर काय गावात.
कोण बरं वाटतंय पण?
काय शेवटी मोदीच बरं वाटतं.
मोदीच बरं वाटतोय.
हं.
बर, काय मोदी का बरं वाटतोय?
काय बाकी जरा शेतकऱ्या जरा पेन्शन पेन्शन बाकी चालू केलं.
शेतकऱ्याचे पैसे येतात. अजून
अजून काय बाकीचं जरा व्यवस्थित बरं दिसतं.
वेळेस मोदीला मत.
हां हां.
कमळ बरं वाटतंय तुम्हाला? बरोबर, चला कमळ बरं वाटतंय. अं, अजून काय लोक आहेत तिथं? नमस्कार. ओ नमस्कार, जरा इकडे या.
नेते नेते येत आहे ते.
अहो इथं बसा पण.
मी नाही.
सर काय बोलणार?
नाही, आमच्या सरांना बोलवा आतल्या बाहेर येतो का तिथं येतं.
बरं, सरांच्या आधी तुमचं तरी बोल, तुम्हाला शब्द बोलू बरं जाऊ द्या, नाव तर सांगा, बाकी सगळं जाऊ दे.
नाही, आमचं काय बोल की शुभम भाऊ, तू भारी बोलतोय, बोल. नितीन चव्हाण, बाबळगाव.
गाव ही चव्हाण म्हटल्यावर तुम्ही चव्हाण करत सगळे.
हा,
बरं, काय राजकारणाबद्दल काय वाटतं ती तर सांगा. हे काय बरं चाललंय का?
राजकारणाबद्दल आपल्याला काय माहिती, त्याचा हेच नाही, इंटरेस्टच नाही, त्यामुळे काय विषय नाही राजकारणाचा.
मतदान तर करताय का नाही?
करतोय करतोय.
मतदान मग कुठला पक्ष बरा वाटतोय?
तर काय सध्या तर काय सगळं पक्ष सारखंच आहे, त्यामुळे कुठला बारा म्हणायची काय हेच नाही.
मग कुठल्या पक्षाला मतदान करायचं?
<laughs> हा, सध्या तर आपलं तुतारीवर नियोजन आहे, शरद पवार.
कुठल्या पक्षाला भाजपने कसली ताकद लावली तू तरीच काय व्हायचं?
किती बी लावली तरी काय शेवट हो काय, जनता जी ठरेल ती ठरेल ना.
हा
जनता काय ठरणार आहे ठरवली की किती तर ताकद लावली तर.
होय, काय करेल जनता वेळेस?
जनता तुतारी, शरदचंद्र पवार साहेब, राष्ट्रवादी.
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 निंबाळकरला परत उमेदवारी दिली की राव पण
देऊ द्या कोणाला पण देऊ द्या, पण राष्ट्रवादी फक्त.
राष्ट्रवादी.
पाच वर्षात गावावर किती वेळा निंबाळकर आले तर?
हा, तुतारी.
आम्हाला काय तुमच्या गावावर किती
एकदा सुद्धा
हा, मग तेच होतं.
वेळा आली कसं सांगणार?
नाही.
मग त्यामुळे निंबाळकराचा काय उपयोग होणार आहे काय नाही ते कळेल आता पुढे.
ते भाजपवाले म्हणते ती निंबाळकर देशात दहा नंबर खासदार आहे, म्हणजे दहा नंबर मध्ये त्यांचा नंबर येतोय.
अहो काय म्हणा भाजप, पण
एक नंबर.
हम्म
ही जनता ठरवली की आता कोणाचा नंबर किती वेळा येणार आहे काय ते.
मोहिते पाटलांनी काय करायला पाहिजे? मोहिते पाटलांनी काय करायला पाहिजे?
हां, काय करायला पाहिजे म्हणजे
मोहिते पाटील भाजप सोडून तुतारीकडे यायला पाहिजे आणि तुतारी तो भाजप सोडून तुतारी.
भाजप सोडायला पाहिजे का राष्ट्र? काय आज करतील का मोहिते पाटील?
करणार आहे.
होय, काय वाटतंय?
का आपलं?
काय होय हो,
बोला की.
काय वाटतंय राजकारणाच बघून?
आम्हाला तर वाटतंय बघा मोहिते पाटलांनी उभा राहावं आणि तुतारी चिन्ह त्यांनी घ्यावं.
अरे असं इकडून ये. हा,
तुतारी चिन्ह घ्यावं आणि मोहिते पाटलांनी उभा राहावं.
मोहिते पाटलांनी उभं राहावं.
हां, मोहिते पाटलांनी
मोहिते पाटील घेतील या तुतारी?
घेणार की.
तुतारीत काय एवढा जीव अडकलाय? नवीन तर आत्ताचा पक्ष आहे,
अहो अडवले मोहिते पाटले पहिल्यापासून ग्राउंड लेवलनं काम केलं. भाजपनं कधी आमच्यात भाजप निवडून आल्यापासून भाजप आलंच नाही इकडे.
भाजप आलंच नाही,
म्हणजे त्यांचा खासदार आला नाही, निंबाळकर साहेब आले नाही, आलंच नाही त्या.
आलंच नाही निंबाळकर साहेब.
जे वोटिंगला आलं तर त्याच्यावर परत आलंच नाही. तर
मग भाजपनं परत त्यांनाच उमेदवारी दिली की
अहो देऊ दे की, पण जनतेचा त्यांनी कौल घ्यायला पाहिजे ना पण.
उमेदवार दुसरा नाही तर कोणी द्यावं.
हो,
उमेदवार दुसरा नाही. आणि मोहिते पाटील होतं की मोहिते पाटील तुतारीत नाही तर आला अजून.
हा, दुसरा उमेदवार कुठं आहे ते आता इकडे तुतारीत आले ती. आले आज येते, आज येते.
आज येते, आज मीटिंग आहे त्यांची.
हां, पण त्यांना चान्स तर तुतारीतच आहे ना.
पण मोदी म्हणजे कमळाची काय अडचण आहे?
काहीच नाही, जे आरक्षण दिलं त्याला जाईल.
हे काय तर म्हणलो, काय काय या येतात.
काय कमळा अडचण आहे म्हणतात लोक?
काय अडचण म्हणजे काय कामं व्हायला पाहिजे ना.
हम्म
हा, तुतारीच पाहिजे ना, ती चिन्ह मिळेल.
कम कमळवाल
हा, काय ती ज्या वेळेस निवडून गेले त्यावेळेस पण आलंच नाही ते इथं.
कोण?
ते भाजपचं ते हे निंबाळकर खासदार.
खासदार होय.
हा,
बर, तुम्हीच निवडून दिल तर गेल्या वेळेस.
मग दिलतं की मग खूप प्रत्येक माणसं म्हणजे एक बऱ्या बघतंच की त्यांचं काय असेल ते. हो, कामं व्हायला पाहिजे होते, कामं करायला पाहिजे होते ना.
हम्म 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 शरद पवार
कामं करते ते.
करते ती थोडं अलीकडे ट्रॅक्टर आलाय.
आणि मग हा आड या <laughs>
ती शरद पवारची तुतारी वाजल काय?
वाज. हा, काम काम व्हायलाच पाहिजे, करतील काम.
शरद पवार तुतारी वाजल का?
कोणतं आता त्याचं पुढलं अजून काय सांगावं
शिवसेना फुटली माहित आहे का तुम्हाला?
ते काय माहीत ना आम्हाला.
ते एकनाथ शिंदे निघून गेले नाही तर
नाही ना, ते काय माहीत ना आपण तेवढे जे मला जे हा.
माहित नाही होय तुम्हाला? माहित आहे शिवसेना फुटलेली?
माहिती आहे.
एकनाथ शिंदे निघून गेल बा.
बर.
एकनाथ शिंदे म्हणतात माझा पक्ष आहे. पक्ष कुणाचा आहे? उद्धव ठाकरेचा, एकनाथ शिंदे?
उद्धव ठाकरे.
पण ती आता सगळ्या न्यायालयानं वगैरे एकनाथ शिंदे म्हणून सांगितलंय.
नाही नाही, रोज पेपर वाचतोय.
बर, काय असतं पेपरमध्ये?
हां, काय असते हे चाललंय आता माढा मतदारसंघाचं, माळशिरस तालुका, सोलापूर जिल्हा, सातारा जिल्हा.
काय चाललंय माढ्यात? काय चाललंय सांगा बरं.
माढ्यात माढ्यात ती निंबाळकर म्हणते.
मग येतील का निंबाळकर निवडून?
कोण आता ती म्हणते माझं स्पष्टीकरण आहे.
निंबाळकर. बर, हा नाही तुम्हाला काय वाटतंय, कमळ बरं वाटतंय का तुतारी बरी वाटते?
तुतारी ही भाजपचे जे खासदार झाले आमच्या या माढा तालुक्यातनं निवडून दिले, अजून खासदार साहेब आमच्या बाभुळगावला आले नाहीत.
हम्म आलेच नाहीत.
हां.
बर, होय काका, शरद पवार माहित आहे का?
हां बरं, बोला बोला.
माहित आहे का नाही? इकडे या थोडं अलीकडे. शरद पवार माझं नाव ऐकलंय का नाही?
हां,
शरद पवारचं नाव ऐकलंय का?
मी काय आणि एक नंबर शरद पवाराचा माणूस आहे मी.
हा, शरद पवारचा माणूस आहे.
हा,
अजित दादा सोडून गेले त्यांना, पुतण्या राहिला नाही.
आ, जाऊ द्या, बाप सोडून पोरगा नातू पोरग गेला तर ते काय ते आम्हाला गरज आहे त्याची.
अहो पण ते अजित पवार गेले की
अहो बापाशिवाय बापासारखी कुणाची किंमत, चुलत्याची बापाची सारखी किंमत कुणाचं नाही.
त्या अजित पवारला काय सांगचाल?
काय नाही. एकनाथ शिंदे काय दोन वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होता, किती वर्ष?
हम्म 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 दोन.
दोन वर्ष. एकनाथ शिंदेला कळलं नाही का खुर्चीसाठी?
हम्म
त्याला तर म्हणते खुर्चीसाठी तो हे करतोय, आणि त्याला तर म्हणते खुर्चीसाठी हे करतोय.
हम्म
तसं नाही.
मोदी कसा आहे? मोदी मोदी मोदी
हा, मोदीचं नाही, मोदीचं सांगू नका आम्हाला. मोदीचं आमच्याच पैसा आमच्यावर, तुम्ही शेतकऱ्याला पैसे दिले का दोनशे दोन हजार आमच्या जीवावर आहे.
हम्म दोन हजार मोदी तुमच्या जीवावर ती म्हणते की बर.
होय होय, आमच्या जीवावर आहे. आम काय ते एकनाथ शिंदेकडे जी माणसं आली, शिंदेकडली माणसं जी आली, हा त्यांच्याकडं जी ईडी शिडी आहे त्यांच्याकडे आक्षेप केला केला ना
हम्म हम्म ही ऐका, ही मोदी मोदी आहे का? ती म्हणते
आक्षेप. ए मला ते सांगू नका कोण काय ती माहीत नाही आम्हाला. काय गरज, आम्ही मत टाकतोय, आम्हाला कोण करायची गरज नाही.
बर बर बर.
मोदी फिदी कोण आम्ही मत टाकतोय, आम्हाला काही गरज नाही कोणाची.
हम्म
आम्हाला कुणाची गरज नाही, आम्ही मत टाकणार आहे.
मोदीला मत टाकणार आहे यावेळेस?
कुणाला?
मोदीला,
कोणाला नाही टाकणार, नाही टाकणार.
शरद पवारला.
हा एक नंबर महाराष्ट्राचा माणूस आहे, महाराष्ट्राचा माणूस आहे. पा छातीवर असे ठोक देणार. आणि मराठा मराठ्याला आरक्षण मिळत तर भाजपला मतदान आहे.
बर,
भाजपला ना तर भाजपला एक मराठा देत नाही.
मराठा होय काय?
हा बर, मी मी बोलू शकत नाही, मी बोलू शकत नाही, तुमचं तुम्ही बघा.
बर बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
बोलण्याचं आहे.
ओ नमस्कार. नमस्कार.
बरं, नमस्कार.
बाबळगावकरच बाजार.
बाबळगावकर. हम्म, बाजार.
काय काय बघताय राजकारणाकडे बघून कसं वाटतंय?
काय आता राजकारण बघायचं, काय बघायचं राजकारणाकडे आता?
काय चव बिव राहिली का पहिल्यासारखी?
काय चव राहिलेली आहे भाजपमध्ये? चव आहे का काय? शिवसेनेत चव आहे?
हम्म, चव राहिली कशात मग?
हा, अरे चव आपली राष्ट्रवादी, शरद पवार.
राष्ट्रवादीचं कुठं धड आहे तवा?
हे शरद पवार शिवाय काय मजा आहे?
काय मजे पंच्याऐंशी वय झाली की आता.
हां, शेतकऱ्याला पंच्याऐंशी होऊ द्या, पण शेतकऱ्याला शरद पवार,
का बरं शेतकऱ्याला शरद पवार?
शरद पवारच आम्हाला मान्य आहे.
दादा, गारपीटमध्ये पंच्याऐंशी लाख रुपये आमच्या गावाला आलतं गारपीटचं शरद
का
ते अजित आता
पवार.
शरद पवार कसं आहे माणूस, शेतकऱ्याच माणूस आहे शरद पवार.
सोडून गेले शरद पवार. बर
हां, शेतकऱ्याला सांभाळणारा माणूस आहे,
बर,
जनता राजा आहे,
असं आहे.
काय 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 इकडे इकडे काय म्हणताय?
जनता राजा आहे पवार साहेब म्हणजे. पवार साहेब म्हणजे जनता राजा आहे देशाचा.
पवार साहेब जाणता राजा आहे.
हा,
जाणता राजाला पुतण्या सोडून गेला.
जाऊ द्या, त्याचं त्याच्यासाठी जागासाठी गेला ती, त्याच्या जागासाठी ती गेला.
हा, झाकासाठी गेला.
हा.
हो, ही आता सगळं राजकारण बघताय रोज टीव्हीला पेपरला, कसं वाटतंय हे सगळं बघून?
बर. कसं वाटतंय म्हणजे काय योग्यच आहे.
अरे पुढे यायचं पुढे यायचं. हा
राजकारणी काय पहिल्यापासून चालत आलंय ना.
बर,
हां, ज्या ज्या त्या पक्षाची त्या आपापली बाजू मांडणारच ना.
सध्या तुम्ही एक त्रयस्थ माणूस म्हणून, हम्म, राजकारण विरहित माणूस म्हणून मला सांगा, कमळ आहे, तुतारी आहे, घड्याळ आहे, शिवसेना आहे, ही सगळं पक्ष आहेत.
हां हां, बरोबर आहे. हं, बरोबर आहे. हां, हो हो, बरोबर आहे.
जर ही सगळं बिघडलेलं नीट करायचं असेल तर तुम्हाला कोण बरं वाटतंय?
हां, अ, युती पहिली भाजप आणि शिवसेना व युतीत ना.
बरोबर बरोबर
मग युती झाल्याशिवाय तर पा बहुमत बहुमत मिळत नाही.
बरोबर.
मग युतीच महत्त्वाची आहे ना आधी.
कोणाची युती महत्वाची आहे?
अ,
भाजपची, एकनाथ शिंदे शिवसेनेची का इकडली म्हणजे तुतारीची वगैरे?
एकनाथ शिंदे आणि भाजप देवडे फ फडणवीस यांची युती झाली, त्यांना बहुमत मिळणार, पाठबळ मिळणार, जास्त जागा येणार, असं होतं आहे.
हम्म, बरोबर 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 बरोबर.
आणि ही तर फुटली तर जागा कमी येणार पुन्हा.
हा नाही, ही जे काय राजकारण झालंय ह्या पाच सहा महिन्यात किंवा ह्या वर्षभरात पक्ष फोडाफोडीचं, ही बरं झालंय का चुकीचं झालंय?
हां, बर बर बर. नाही नाही, हीच चुकी झाली.
चुकीचं झालंय.
हां, बरोबर आहे, ही चुकीच आहे ना.
मग ही जर चुकी
कारण सर्वसामान्य जनतेचं हाल होते ना. ह्यानी पक्ष फोडलं, ह्यानी इकडे तिकडे उड्या मारल्या की सर्वसामान्य जनता आहे ना, ह्यांचं आपलं हाल होते तर.
हम्म हाल होत्याचा.
हां, मग कारण कसं आहे, काम होत नाही ती ना.
बर, काम होत नाही.
हां, मग सर्वसामान्य जनतेचं काम झाल्यानंतर कसं जनतेला समाधान वाटतंय ना.
बर, हे सगळंच पक्ष म्हणतात आम्ही जनतेसाठी आहे, पण कुठला पक्ष जनतेसाठी असं वाटतंय तुम्हाला?
हां, कसं आहे सध्या आता गोरगरिबी जनतेचं म्हणलं तर शासनानं आता कसं आहे, एस टी मोफत दिली ह्याला, म्हणजे महिलांना दिलेली आहे.
हम्म, भाजप योजना चांगली आहे असं वाटतंय तुम्हाला?
भाजप भाजप योजना बरी आहे, चांगली आहे.
चांगली आहे त्या बा ते शेतकऱ्याला पीएम किसान योजना वगैरे देते ती, त्याचा काय फायदा होईल का भाजपला मतदानात?
हां, योजनेचं मिळतंय, फायदा होणार की मतदानात शंभर टक्के फायदा होणार.
फायदा होणार त्याचा.
हां, कारण
अजून कुठल्या योजना मोदींच्या तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या?
मोदींच्या उज्ज्वला किस गॅस योजना, पुन्हा नंतर तुमचं के पी एम किसान योजना ती सहा हजार रुपये ती काढलेला आहे त्यांनी.
गॅस योजना, हा सहा हजार रुपये येतात.
हां, पुन्हा नंतर तुमचं काय असे गोरगरिबासाठी मोफत रेशन धान्य आहे.
बर, माढ्यात काय होईल? माढ्यात त्यावेळेस भाजपचा उमेदवार निवडून येईल का तुतारीचा?
हां, नाही नाही, माढ्यात भाजपच येणार ना.
माढ्यात भाजपला यावेळेस, कारण आधी इथं भाजपचे खासदार आहेत म्हणून.
भाजपच येणार. भाजपचं खासदार निंबाळकर नाहीत का आधी?
पण मोहिते पाटलांनी बंड केलंय, त्यामुळे काय होईल?
जरी बंड केलं बरं का, तरी जनता आता पहिल्यासारखी अडाणी राहिली नाही.
हम्म हम्म
जनता कसं आहे, स- हुशार आहे.
जनता हुशार आहे. बर,
हां, मग जनतेचा कौल कसा आहे माहीत आहे का, जी काम करते त्याला ती मतदान करणार आहे ना शेवटी, त्याला मतदान करणार भाजप.
हम्म जे काम करणार त्याला मतदान करेल, त्यामुळे भाजपला मतदान करेल जनता, असं मत आहे यांचं. ओके, चला अजून काय लोक, अजून काय नागरिक आपल्या सोबत आहेत? अजून काय लोक नागरिक आपल्या सोबत आहेत? हो नमस्कार, काय म्हणताय राजकारण?
राजकारण कशाचं, घरात घरात भांडणं लावायला लागलं राजकारण.
ह्यांच्या पण घरात भांडणं लागली.
कोणाच्या?
आजी दादा गेला नाही तो सोडून पवार साहेब. आपलं कसं लोकांचं?
आपलं काय नाही, आपण सर्वसामान्य माणसं आहे.
बर,
विचार हा प्रामाणिक पाहिजे आणि पार्टिशनसाठी गावात भांडणं लागून, भावभावकीत भांडणं लागून.
हम्म बर, म्हणजे वर काय जरी झालं तर गाव निवांत राहिलं पाहिजे.
हो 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 कारण गावाने एकी बांधणं गरजेचं आहे.
बर बर,
कारण अं, युवा पिढी जरा भरकटत चालली चांगलीच.
माढा लोकसभा मतदारसंघात तुमचं गाव येतंय, तिथले खासदार भाजपचे आहेत, कामं झाली ती का भाजपच्या काळात?
हो हो काय आम्हाला तर आठवत नाही. आता मी सुशिक्षित बेकार आहे, त्यामुळे तर मला तर काय आठवत नाही त्या विषयात.
बर,
कारण ले
सुशिक्षित बेकारांची संख्या आधी लय वाढली का ह्या पाच वर्ष दहा वर्षात वाढली?
ह्या पाच वर्षात ले वाढली, ले पाच वर्षात वाढली.
भाजप तर काय एवढं कोटी आकडं सांगत होतं की तुम्हाला रोजगार देणार आहे म्हणून.
काय काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही.
हा
भाजपनं काही हा विकास केलेला नाही. खासदार कोण आहे आता मी एक मला माहिती आहे, पण बाकीच्या सर्वसामान्य माणसांना खासदार कोण आहे विचारलं तर त्यांचं नावसुद्धा त्यांना माहीत नसतं.
हम्म लोकांना खासदाराचं नाव माहित नाही तरी पण उमेदवारी त्यांनाच दिली की परत.
आता कसं असतं माहिती आहे का, ज्याच्या घरी लक्ष्मी धाव घेते त्यालाच तिकीट मिळणार की.
हम्म मोहिते पाटलांना काय कमी आहे काय?
पाटील एक नंबर.
मग त्यांच्याकडे काय लक्ष्मी नाही ती काय?
मी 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 स्वतः बबनदादा समर्थक आहे, पण पाटील मोहिते पाटील एक नंबर.
हम्म आता तुम्ही बबन दादा समर्थक आहे का?
विषय काय सांगताय का, जिल्ह्याचा विकास खुंटला आहे. बब विजयदादांचं जे राजकारण गोत्यात आणलं, र- राष्ट्रवादीनं आणलं, स्वतः शरद पवारांनी आणलं.
हम्म
आता भाजप म्हणजे
हम्म
शरद पवारांनी गोत्यात आणलं आणि आत्ता धैर्यशील मोहिते पाटील त्यांच्या ह्याच्यात आहेत. जरी त्यांना शरद पवार गटातनं तर तिकीट भेटलं धैर्यशील मोहिते पाटलांना, तरी आम्ही त्यांचं पूर्णपणे असं जीव ओकून आपण काम करू.
हम्म हम्म आता तुम्ही काय म्हणला? नाही नाही पण आता तुम्ही म्हणला की तुम्ही बबनदादा समर्थक आहे, बबनदादा निंबाळकर भाजपकडे आहेत.
हो हो हो
बबनदादा तुम्हाला सांगितलं निंबाळकरांचं काम करा, तर तुम्ही काय करणार?
लोकसभेचं चाललंय, ऐका ऐका, लोकसभेत चाललंय, लोकसभेत चाललंय.
नाही, पण लोकसभेला तुम्हाला बबनदादांना सांगितलं तर,
लोकसभेला आम्ही शरदचंद्रजी पवार साहेबांनाच मत देणार आहे.
बबनदादांना सांगितलं तरी
नाही नाही, बबन दादा काय करणार आहे आमचं? सांगितलं तरी नाही सांगितलं तरी आम्ही त्याचंच काम करणार आहे, शरदचंद्रजी पवार साहेब.
न- शरदचंद्र पवार साहेब.